विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2024चे मानकरी आहेत शामराव प्रज्ञासागर भोसले. शामराव प्रज्ञासागर भोसले यांनी 39 वर्ष पोलीस खात्यात अतिशय निष्ठेनं काम केलं. नाशिक रोड येथील जुन्या बुद्ध विहाराचा कायापालट करून नवे बुद्ध विहार स्वपैशाने निर्माण करून आंबेडकरी जनतेसाठी खुले करून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिपनीवर चालणारे शामराव भोसले हे संविधान बचावासाठीही काम करतात. शामराव भोसले आंबेडकरी चळवळीत आजही काम करतात. म्हणून नाशिक लोकल वृत्तपत्राच्या समुदायाने त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने येत्या 9 एप्रिल 2024 रोजी पुरस्कृत करणार आहेत. समाजहितासाठी शामराव भोसले यांच्यासारख्या कार्यकर्त्याची आजही समाजाला गरज आहे.